मालगाव ग्रामस्थांचं आंदोलन आश्वासनानंतर स्थगित. ग्रामसेवकावर कारवाईसाठी उपसरपंच सदस्यांचे आंदोलन. मालगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाविरुद्ध उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिल कबडगे व आंबेडकरी समाज यांच्याकडून सुरू असलेलं आंदोलन रात्री उशिरा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलं.
ग्रामसेवकांच्या चौकशीसाठी समिती नियुक्ती केली असून 10 दिवसात ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिलं. यासाठी जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे शशिकांत शिंदे यांनी रात्री उशिरा आंदोलकांची भेट घेऊन पत्र दिलं. ग्रामसेवकांवर योग्य ती कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा उपसरपंच तुषार खांडेकर यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमावेळी ग्रामसेवक सुरेश जगताप गैरहजर होते. त्यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं नसल्याचा आरोप होता. ग्रामसेवकाला निलंबित करावं यासाठी खांडेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व आंबेडकरी समाजातील ग्रामस्थांनी मिरज पंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यावर तात्काळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली. चौकशी दरम्यान ग्रामसेवकाला चक्कर आल्यामुळे ग्रामस्थांनी आंदोलन थांबवण्याचं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व शशिकांत शिंदे यांनी केलं होतं. त्यामुळे आज लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केल्याची माहिती उपसरपंच खांडेकर, सचिन कांबळे, स्वप्नील बनसोडे, कपिल कबाडगे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.